नमस्कार, आज आपण इथे बनवतोय एकदम झणझणीत आणि तर्रीदार अशी मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी. ही भाजी बनवायला अगदी सोपी आहे, पटकन बनवून तयार होते आणि चवीला म्हणाल तर एक नंबर लागते. चला तर मग वेळ वाया न घालवता पटकन ही रेसिपी कशी बनवायची ते बघूया. इथे मी गॅसवर कुकर ठेवलाय, त्यामध्ये एक चमच तेल टाकून घेते. तेल आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमच मोहरी आणि अर्धा चमच जिरं टाकायचं आहे. जिरा आणि मोहरी व्यवस्थित तडतडली की एक चमच होईल एवढं यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट टाकूया. आलं लसूणची जी पेस्ट आहे ती ताजी ताजी वापरायची, म्हणजे भाजी चवीला छान लागते. तेलामध्ये आलं लसूण छान असं फ्राय झालं की आता आपल्याला यामध्ये उसळ टाकायची आहे. तर इथे मी अर्धी मटकी आणि अर्धे मूग असं भिजवत ठेवलं होतं आणि तीच उसळ इथे मी वापरणार आहे. तुम्ही हवं असल्यास फक्त मटकी किंवा फक्त मूग याची देखील इथे भाजी बनवू शकता. सोबतच अर्धा चमच हळद आणि अर्धा चमच मीठ टाकायचं आहे. आणि आता ही उसळ आपण तेलामध्ये एक दोन मिनिट छान अशी परतवून घेऊया. उसळ तेलामध्ये परतून झाली की आता यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचं आहे. परत एकदा मिक्स करून घेऊया, म्हणजे सगळे जिन्नस एकत्रित होतील. आणि आता यावर झाकण लावून मध्यम गॅसवर आपल्याला कुकरची एक सिटी करून घ्यायची आहे. एका सिटीमध्येच मटकी हवी तशी मऊ आणि छान शिजल्या जाते, म्हणून इथे आपल्याला जास्त शिजवायची गरज पडत नाही. तोपर्यंत इथे आपण भाजीसाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. तर त्यासाठी बघा एक कांदा, टोमॅटो आणि थोडंसं सुकं खोबरं घेतलंय. आता आपल्याला याला भाजून घ्यायचंय. इथे जे कांदा टोमॅटो वगैरे घेतले ते आपल्याला डायरेक्ट गॅसवर भाजायचं आहे, त्यामुळे एकतर वाटणाला मस्तपैकी स्मोकी फ्लेवर आणि रंगही छान येईल, म्हणून बघा डायरेक्ट आपल्याला इथे गॅसवर भाजून घ्यायचं आहे. तर टोमॅटो लवकर भाजला जातो. इथे बघू शकता मस्तपैकी टोमॅटो भाजला आहे. आता आपण हा काढून घेऊया आणि कांदा भाजायचा बाकी आहे, सोबतच आपल्याला इथे खोबरं देखील भाजून घ्यायचं आहे. खोबरं पटकन काळं होतं आणि लवकर जळलं जातं, म्हणून बघा सगळ्यात शेवटी आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. मस्तपैकी आलटून पलटून थोडंसं काळसर होईपर्यंत इथे आपल्याला कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर इथे छान असं साहित्य भाजून झालं आहे. आता गॅस बंद करूया आणि पूर्णपणे आपल्याला हे साहित्य थंड करून त्याला थोडंसं कट करून घ्यायचं आहे. आता हे सगळं साहित्य आपण दळून घेणार आहोत. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. भाजलेलं सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि सोबतच भरपूर अशी कोथिंबीर आणि आलं लसूण पण इथे आपण टाकून घेणार आहोत.
आता यामध्ये कमीत कमी पाणी टाकून आपल्याला मस्तपैकी बारीक असं याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे वाटण बनवून तयार आहे. लगेच आता आपल्याला भाजीला फोडणी देऊन घ्यायचं आहे. गॅसवर इथे मी कढाई ठेवली आहे. आता कढाईमध्ये आपल्याला दोन तीन चम्मच होईल एवढं तेल टाकून घ्यायचं आहे. या भाजीला थोडंसं तेल जास्त वापरायचं म्हणजे मस्तपैकी भाजीला तर्री छान येते. तेल हलकंसं गरम करून घेऊया. तेल थोडंसं गरम झालं की जे आपण वाटण बनवले ते ह्या तेलामध्ये टाकूया आणि मध्यम गॅसवर आपण हे वाटण मस्तपैकी तेलामध्ये तेल सुटेपर्यंत परतवून घेणार आहोत. वाटण तेलामध्ये परतवत असताना अजिबात घाई करायचं नाही. चार पाच मिनिट तेलामध्ये मंद गॅसवर आपल्याला हे वाटण मस्तपैकी परतवून घ्यायचं आहे, कारण जेवढं छान आपण हे वाटण तेलामध्ये परतू तेवढी छान इथे आपल्या भाजीला टेस्ट येणार आहे. मस्तपैकी खरपूस होईपर्यंत हे वाटण आपण तेलामध्ये तीन चार मिनिट मंद किंवा मध्यम गॅसवर परतवून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता, जसं जसं हे वाटण तेलामध्ये परतलं जातंय तसं तसं ह्या वाटणाचा रंग देखील चेंज होतोय आणि साईडनी तेल देखील रिलीज व्हायला लागले. वाटणाला तेल सुटायला लागलं की समजून जायचं की मसाला हा व्यवस्थित आणि हवा तसा परतला गेलाय. आता आपण यामध्ये बाकीचे जिन्नस टाकून घेऊया. तर इथे मी अर्धा चमच धने पावडर आणि अर्धा चमच जिरे पावडर घेतली आहे. सोबतच थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ आणि हळद आपण मटकी उकडताना पण त्यामध्ये टाकले, म्हणून इथे आपल्याला थोडंसं कमी प्रमाणात मीठ आणि हळदीचा वापर करायचा आहे. एक चमच घरगुती काळा मसाला किंवा गरम मसाला टाकायचा आहे आणि आपल्या आवडीनुसार इथे लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळे जिन्नस आपण तेलामध्ये एखाद मिनिट परतवून घेणार आहोत. सगळे जिन्नस तेलामध्ये व्यवस्थित परतून झाल्यानंतर आता आपल्याला यामध्ये उकडलेली जी मटकी आहे ती टाकायची आहे. तर हे बघा, एका शिट्टीमध्ये मटकी अगदी मऊ आणि व्यवस्थित शिजल्या गेली आहे. अशाच प्रकारे एवढीच आपल्याला इथे मटकी शिजवून घ्यायची आहे. आता ही मटकी आपल्याला मसाल्यामध्ये थोडा वेळ परतवून घ्यायची आहे, म्हणजे सगळे जिन्नस एकत्रित झाले पाहिजे. अशा प्रकारे इथे आपण मटकी मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. मटकी मसाल्यामध्ये व्यवस्थित परतवून झाल्यानंतर आता आपल्याला गॅसची फ्लेम मंद करायची आहे आणि यावर झाकण ठेवून तीन चार मिनिट मंद गॅसवर आपल्याला याची एक वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, अगदी वाफेवरच मस्तपैकी तेल रिलीज व्हायला लागले. परत एकदा भाजी मिक्स करून घ्यायची आणि आता आपल्याला यामध्ये रशासाठी पाणी टाकून घ्यायचे आहे. तर रशासाठी पाणी टाकत असताना इथे आपल्याला कोमट किंवा गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, कारण गरम पाण्यामुळे भाजीला तर्री मस्त येते. तर इथे बघा, मी दीड ग्लास पाणी टाकले आणि आता याला मिक्स करून आपण हे भाजी शिजवून घेणार आहोत.
मध्यम गॅसवर आपल्याला तीन चार मिनिट ह्या भाजीला खळखळून उकळी आणून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्तपैकी इथे भाजीला उकळी आली आहे. आता यावर आपण बारीक कट केलेली हिरवीगार कोथिंबीर टाकूया आणि कोथिंबीर इथे आपल्याला भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यावर झाकण ठेवून परत एकदा एक दोन मिनिट आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर हे बघा इथे भाजी बनवून तयार झाली आहे, पण हे गरम असल्यामुळे यावरची जी तरी आहे ती दिसणार नाही, म्हणून दोन तीन मिनिट आपण ही भाजी थंड करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता थंड झाल्यानंतर भाजीला मस्त तर्री आली आहे आणि रंगही एकदम सुरेख आलाय. तर इथे अशा प्रकारे मटकीची रस्सा भाजी बनवून तयार आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने ही भाजी नक्की ट्राय करून बघा. चला तर मग भेटूया पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.